हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आज तयार झालेली आहे बघा मी कशी वाटते तयार झाल्यानंतर. केस आज ओले थोडेसे आणि तयार झाले फायनली. आता चाललो आहे आम्ही बाहेर चाललेलो आहे कुठे ते तुम्हाला कळेलच कुठे जातोय काय जातोय ते. पण कसं वाटतं आजचा लुक नक्की सांगा मला कमेंट करून. तर समीक्षा झालं का? हे थांबलेत बाहेर जाऊन, म्हटले तुमचं कधी होतंय कधी नाही ते आम्हाला म्हणजे ये लाईट वगैरे बंद केली, किचनचं हे लावून किचनची ग्रिल लावून घेते. तर आता चला जायचंय, पाऊस वगैरे येईल. आणि आता किती वाजले सांगू का तुम्हाला? 12 वाजलेत बरोबर. आम्हाला निघायचंय आणि वेळेत यायचंय पण परत, त्याच्यासाठी निघालोय आता. तर चल पटकन. शूज बाहेर आहे का तुझा सँडल? हां चल. चला आम्ही निघालो. आणि माझी समीक्षा कशी दिसते बघा. समीक्षा हाय कर. हॅलो. आम्ही गाडी जाऊ देते. जायचंय ट्रेननी. पाऊस नाहीये, पाऊस येऊन गेलाय मगाशीच.
सगळे गेले.
हां हो सगळं हे पाऊस येऊन गेलाय त्याच्यामुळे जरा साफ आहे, पण नंतर येऊ शकतो.
सगळे गेले.
चला ते थांबले असतील वाट बघत आपली. आता लवकर लवकर जायचं, परत माघारी पण यायचं, खूप लांब जायचं. तिकीट काढायला गेले ते थांबलोय आम्ही. काल पण असंच झालं होतं, काल ते तिकीट काढायला गेले ते मी थांबले होते. नाही, मी काल स्वतःहून तिकीट काढलं होतं, आज ते काढायला गेले ते ते आता ते तिकडून गेले तसंच
नाही काढले तर काय पण.
ते नाही तयार झालं. वेळ होता असं वाटतं की वेळ होईल मला जायला, टाईम होईल, कारण भरपूर वेळ लागतो. कारण जायचं आहे बदलापूरला माझ्या मैत्रिणीकडे, गणपती असतात त्यांच्याकडे, त्याच्यामुळं बोलवले तिने. आणि भेट नाही होत आमची, सातवी आठवी नववीपासूनची मैत्रिणी, पण भेट होत नाही, त्याच्यामुळं तिने बोलवले आता. तर म्हटलं आता वेळ काढून जावं.
ट्रेन अजून आली नाही, थांबलोय आम्ही इथं येऊन.
27ला आता किती झाले?
बदलापूरला जायला इथून वाटतं लय खूप वेळ लागतो आहे ना हो?
25 झाले.
2 तास.
2 तास लागतात, कारण इथून ठाणे ठाणे 50 मिनटं आणि तिथून पण 50 मिनटं असं टाईम लागतोय.
सकाळी लवकर निघायला.
आणि जायलाच आपल्याला तेवढा टाईम, बसायचं कधी आणि यायला पण तेवढाच टाईम परत.
2 तास.
4 तास ह्याच्यात 5 तास तरी लागतील, म्हणजे 5 है ना.
पुण्याला जाऊन आला.
हं?
पुण्याला जाऊन.
पुण्याला जाऊन आला. हां, मुंबई इथल्या इथं किती मोठी आहे ना, किती वेळ लागतो जायला तरी. आणि त्यात ट्रेन लेट म्हटलं तर मग तर झालंच कल्याण. अजून ट्रेन काय आली नाही. आणि भाऊजींना सांगितलं होतं, भाऊजींनी सगळ्यांना सांगून टाकलं की वहिनींना आणि त्यांना जायचं आहे त्यांच्या मैत्रिणीकडं. आईंना आणि त्यांना पण सांगितलं. आई म्हणतात कशाला जायचं एवढ्या लांब असं तसं, आणि काहीतरी चालू आहे वाटतं मुंबईमध्ये, आंदोलन चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं की नाही, इकडं काय एवढं हे नाही आहे, तिकडं आहे, आझाद मैदानाकडं आहे जे आहे ते.
आपण ह्या प्लॅटफॉर्मवर असतो तर ही ट्रेन येते. हो आले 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 हो आले आंदोलन.
तसंच होतं अरे, तसंच होतं. परवा दिवशी आम्ही तिकडं होतो तर इकडच्या ट्रेन यायच्या.
इथून लय लय ट्रेन येतात इथून आता.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आलेली लोकल 12 वाजून 4 मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेलला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल आहे.
तर आता चला, आले की मग जायचं.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आई हुई लोकल 12 बजकर B 12 hours 4 minutes 12 car slow local for Panvel via Harbour Line.
पुढं चल, पुढं चल, पुढं.
Platform क्रमांक 3 वर आलेली लोकल 12 वाजून 4 मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेलला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल आहे.
अजून काय आली नाही. आली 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 आली, फायनली ट्रेन आलेली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आई हुई लोकल 12 बजकर 4 मिनट की हार्बर लाइन से पनवेल जाने वाली 12 डब्बों की धीमी लोकल है.
गर्दी आहे मरणाची इकडून. वेदू, केस नीट कर ना.
Local
वेदूला हे बर्थडे च गिफ्ट दिलेलं आहे, दाखव.
12 hours 4 minutes 12 car slow local for Panvel via Harbour Line.
हे दिलंय वेदांतला बर्थडेचं gift.
Platform क्रमांक 3 वर आलेली लोकल 12 वाजून 4 मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेलला जाणारी
कसं आहे स्मार्ट वॉच? छान आहे वेदू, आवडलं तुला? कसं आहे?
प्लॅटफॉर्म
त्यांनी चॉईस केलं म्हणलं आवडणारच आहे की नाही?
12 वाजून
अजून तर ट्रेनमध्येच आहे आम्ही. एक तास थोड्या वेळात ठाणे त्याच्यानंतर परत बदलापूरसाठी ट्रेन.
इथं बसू शकतो.
आता आम्ही ठाणेवरनं, आता ठाणेवरनं परत आम्ही चेंज केली आणि ही कोणाला तरी विचारलं, कारण आम्ही ह्या रस्त्याने पण कधी प्रवास नाही केला, त्याच्यामुळे कोणाला तरी विचारलं ह्यांनी की कसं जायचं, काय, कोणती ट्रेन जाते. तर तो माणूस म्हणला कसारावाली जाते. तर कसारा ट्रेनमध्ये आहे सध्या आता. तर एका परत माणसाला एका विचारलं तर ते बोलले कसारा नाही जात. म्हणजे असं वाटतं की चुकल्यासारखं. हे पण म्हटले की मी कधीच नाही प्रवास केला इकडून जाताना, तर त्याच्यामुळे मग असं वाटतं टेन्शन आल्यासारखं नाही का. आपण जर जात असलो, एकच रुटीन असलं, रुटीन माहीत असलं तर काय नाही वाटत, पण रुटीन जर चेंज झालं, माहीत नसलं तर मग टेन्शन येतं की अरे आपण चुकलोय का काय काय. म्हणजे असं झालंय की मी पण पहिल्यांदाच आले ह्या म्हणजे इकडच्या साईडला. तर ते म्हणतायत मी पण पहिल्यांदाच आलो, त्याच्यामुळे मला पण काय सांगता येत नाही. आता इथून आम्हाला कर्जतला जावं लागेल, कर्जतवरनं चेंज करावं लागेल परत एकदा, कर्जतला उतरायचं. आणि ह्या ठाण्या साईडला भरपूर गर्दी असते, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असते, त्याच्यामुळं मग परत ते टेन्शन येते आणि असं वाटतं की चुकलोय का काय आम्ही, आपण चुकल्यासारखं झालंय का? काय नको बोलायला परत. तर चुकल्यासारखं झालंय थोडंसं, पण भेटल तिकडून तसंच जायला लागेल, पण भेटल. तर आता चला, पोहोचल्यानंतर तुम्हाला सांगते मी अजून किती वेळ लागतो, अजून किती वाजले सांगू तुम्हाला. आता 1:30 वाजलेले आहेत आणि 1:30 वाजता आम्ही इकडंच आहे, अजून पोहोचलो नाही, काहीच नाही, अजून लांब आहे. कर्जतला जायलाच अजून अर्धा तास लागणार आहे आम्हाला आणि तिथून मग बदलापूरला जायला किती वेळ लागतो किती नाही काय माहिती. तर आता चला, चुकलो आम्ही मुंबईमध्ये असून सुद्धा. तर चला, बाय बाय. कोणतं आलंय आता हे? वेगळंच आलं हो, वेगळीकडे चाललोय का आपण इकडं?